नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत आलू टिक्की. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे उकडलेला बटाटा, कोथिंबीर, हळद थोडीशी, धना पावडर, चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स, गरम मसाला. इकडे घेतलेला आहे चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या, थोडंसं लसूण आणि इथे ह्या वेजीस घेतलेल्या आहेत. यामध्ये मी घेतलेले मटर, गाजर आणि फ्लॉवर आणि शिमला मिर्च. इथे रवा घेतलेला आहे, बारीक रवा. ह्याच्याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्बसुद्धा वापरू शकता, पण इथे मी माझ्याकडे जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्ये हे रेसिपी बनवत आहे. तेल लागेल असं, आणि इथे थोडासा मैदा घेतलेला आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आधी या भाज्या आपण ना एक पाच मिनटं परतून घेऊया, म्हणजे याचा कच्चापणा थोडा जाईल. गॅसवर आपण कढई तापायला ठेवली होती, आता तेल टाकून घेऊया. लसूण टाकून घेऊया, कांदा, हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही कमी करू शकता, तुमच्या आवडीनुसार तिखट टाकायचं. थोडा परतला की आपण यामध्ये भाज्या टाकून घेऊया. आता यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया सगळे. मसाले टाकल्यानंतर एक दोन मिनिटाला परतून घेतले आपण. आता गॅस बंद करूया. आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया.
आता याला असा आकार देऊन घेऊया. आता हे आपण भाजून घेऊया. गॅस चालू करून तवा तापायला ठेवा. मैद्याच्या मिश्रणामध्ये डीप करून रव्या लावून ह्याला भाजून घेऊया आपण. तेल टाकून घेऊया. भाजून घेऊया आपण. आता हे काढून घेऊया साईडला.